हॅलो, इथे मी जेवणाची तयारी करत आहे. तर मेथीची भाजीसाठी लसूण इथे मी हे करून ठेवलं आहे. हे कालचंच वरण आहे, त्याला आता फोडणी देते. स्वीट डिश बनवणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी दूध बाहेर काढून ठेवलं आहे. आणि इथे कालचा भात होता एक भांडं, तो आता मी एक शिट्टी घेते आणि ह्याच्यात मी आता भाकरी करणार आहे. चपात्यांचं पीठ संपलेलं आहे, ह्याचा डब्बा आता मी घासून ठेवला आहे. हा माणूस चालला आहे खवा आणायला, कारण मला दुधी हलवा पण आज बनवायचा आहे.
खा.
खा खा.
खवा, रवा.
रवा आणि खा. आणि हे थोडंसं सामान आहे डीमार्टचं, हे अजून लावायचं बाकी आहे. मेथी किती मोठी आणली, बापरे, कितीची आहे ही?
30 रुपये.
स्वस्त झाली काय मेथी एवढी? आज मी कॅरमलचं पुडिंग बनवत आहे. त्याच्यासाठी मी हाफ लिटर दूध घेतलेलं आहे, गोकुळ स्पेशल आहे. आणि ते दूध मी आता तापायला ठेवलेलं आहे. आणि हे जे आहे ना, हे रेडीमेड आहे, म्हणजे ह्याच्या आतमध्ये एक दोन पॅकेट्स असतात. एक पॅकेटमध्ये ती पावडर असते आणि दुसऱ्यामध्ये कॅरेमल असतं. आणि मी हे कसं करणार आहे ना, मी हे बोलमध्ये बनवणार आहे, एकाच भांड्यात नाही करणार आहे. सो पहिले मी हे काचेचे बोल्स जे आहेत ते व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. आणि आपल्याला असा एक चमचा लागणार आहे, तो रेडी करून ठेवायचा. त्याच्यानंतर हे जे कॅरेमल आहे हे प्रत्येक वाटीला खाली असं लावून घ्यायचं. आता इथे दूध पण उकळलेलं आहे. आता याच्यानंतर काय करायचं आहे, दूध जे आहे ना ते आपण बासुंदी कशी बनवतो त्या टाईपमध्ये असं चमच्याने ढवळत राहायचं आहे. आणि थोडा वेळ साधारण 1 ते 2 मिनटं असं ढवळत राहायचं आहे आणि थोडं त्याला असं उकळून द्यायचं. त्याच्यानंतर हे जे बोल्सला मी लावलं होतं कॅरेमल ते मी असं पसरून घेत आहे पूर्णपणे. आता मी दुधामध्ये ते अख्खं पॅकेट घातलेलं आहे आणि हे पॅकेट घातल्यानंतर लगेचच ते चमच्याने असं ढवळत राहायचं. कंटिन्यू तुम्हाला 3 मिनटं हे ढवळत राहायचं आहे.
आता मी इथे गॅस बंद करत आहे आणि याला मी खाली उतरवून ठेवत आहे. आणि हे ना आपण खाली उतरवल्यानंतर तेव्हा पण त्याच्यानंतर पण ते ढवळत राहायचं चमच्याने, म्हणजे ती जी साय असते किंवा मलाई आपण बोलतो जी दुधावरती येते ती पण आली नाही पाहिजे. सो हे कंटिन्यू ढवळतच राहायचं आणि साधारण लुक वॉर्म आपल्याला करायचं आहे. आता हे जे याला मी कॅरमल्स लावून घेतलेले आहेत त्याच्यातल्या मी 2 वाट्या ज्या आहेत ना त्या मी फ्रीजमध्ये ठेवत आहे आणि ज्या 2 वाट्या आहेत त्या मी अशा बाहेर ठेवत आहे. आता जेव्हा ते दूध साधारण कोमट झालं त्याच्यानंतर मग मी वाट्या पण बाहेर काढल्या आणि चारही वाट्यांमध्ये आता मी ते भरणार आहे. आणि जेव्हा तुम्ही भराल ना वाट्यांमध्ये तेव्हा असं मी जसं भरते त्याप्रमाणेच साईडने ते असं ओतायचं आहे, असं समोरून वरतून असं भस्कन ओतायचं नाही आहे. सो हे अशा पद्धतीने त्याला ओतायचं आहे. आता ही जी अर्धा लिटर मी बनवली आहे ना त्याच्यामध्ये खरं तर ह्या वाटीच्या मापाप्रमाणे 3 वाट्या जर मी भरून घेतलं तर 3 वाट्या प्रॉपर होतात, पण इथे मी 4 वाट्या केलेल्या आहेत. आता मी हे एका ताटामध्ये घेतलेलं आहे आणि हे ताटासकट चारही बोल्स जे आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवत आहेत. याच्यामध्ये ना आतल्या ज्या 2 साईडच्या वाट्या आहेत त्या आधी फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत आणि बाहेरच्या ज्या बाहेर ठेवलेल्या आहेत. सो आता मी फ्रीज बंद करते. साधारण 2 तासानंतर मी ते फ्रीजमधून आता बाहेर काढत आहे आणि मी जस्ट हात लावून बघितला तर छान थिक झालं होतं. सो आता मी 1 बाय 1 वाटी जी आहे ती प्लेटमध्ये काढून घेतो. हे आधी फ्रीजमधलं होतं तर हे बघूया आपण. हे कसं बाहेर निघतं? अच्छा, निघते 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 निघते.
क्रीच क्रीच क्रीच.
थांब थांब थांब,
मला करायचंय.
हां तू पण कर.
किती दिवस नंतर मी पुडिंग खाणार.
मस्त
मस्त
पुडिंग बाबू काढतोय. काढ.
कोणता काढू?
उलटा कर.
ओ ओ वाव,
हो वाव,
बापरे, जिगली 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 जिगली.
यम ना, जिगली जिगली ना, मस्त आहे.
ते असंच राहते.
नाही उलट करून का ना, असं पण खाऊ शकतो, पण मग तुला ते ह्याची टेस्ट नाही येणार. आणि काय उलट त्याला.
आबरा काडाबरा गेली गेली छू.
हां हां, 2 पॅकेट्स असतात.
कॅरमल.
खूप छान झालंय. हा, फ्रीजमध्ये ठेवल्यावरती मी ना म्हणजे ॲक्च्युली आम्ही झोपलो होतो म्हणून मग आम्ही 2 तास ठेवलं फ्रीजमध्ये, पण अदरवाईज काहीतरी 1 ते 1.5 तास ठेवायचं आहे. आणि छान झालं, म्हणजे पहिल्यांदा बनवलं मी, एवढं काही रॉकेट सायन्स नाही आहे, सोपं आहे, तुम्ही पण बनवू शकता आणि खूप मस्त लागतंय. इथे ना मी अळशी भाजून ठेवत आहे. तर ॲक्च्युली जेव्हा मला सुट्टी असते ना तेव्हा मी सगळी कामं करून ठेवते. सो एका साईडला अळशी, एका साईडला शेंगदाणे, एका साईडला रवा, असं मी सगळं भाजून ठेवत आहे. म्हणजे कसं आपल्याला ते एकतर ते खराब पण होत नाही आणि जेव्हा आपल्याला करायचं असेल तेव्हा आपले कामं पण पटापट होऊन जातात. तर आता इथे अळशी जी आहे ती मी मुखवासमध्ये मिक्स करून ठेवत आहे. हे माझ्याकडे 3 असे डब्यांचे सेट आहेत. तर जस्ट ओपन केलं, विकत नव्हते घेतलं, कोणीतरी दिला होता. तर आता जे ठेवायचं काय कळत नाही, कारण खूप मोठी साईज पण नाही आहे आणि खूप लहान साईज पण नाही आहे. ते पण मी इथे धुवून ठेवलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी ठेवता येईल. आणि बाबूचं इथे काहीतरी प्रोजेक्ट चालू आहे स्कूलचा. पॉवर पॉईंट प्रोजेक्ट आहे का?
हम्म.
तुला येतं पॉवर पॉईंट?
हम्म.
एक शेवटचं काम, तेल. दिवसभरात मी केसच विंचरले नाही, आत्ता विंचरले आणि मस्तपैकी तेल लावलं. आता आम्ही झोपतोय. आपण भेटू उद्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत शुभरात्री.